हॅलो मित्रांनो, मी राम आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, कारण आम्ही निघत आहोत बिदरला. दाखवतो सगळी, तर चला.
मी राहिलो ना पण त्यात. हो ना राव, त्याला काय
जे जे लागणार आवश्यक सामान आहे ते सगळं आम्ही गाडीच्या डिक्कीत टाकलं आणि निघालात. ह्या वर्षीची आमची पहिली आउट ऑफ स्टेट ट्रिप आहे ही. तर चलो भाई, शुरू करते हैं. हम चले बिदर घूमने, दर बदर करने नरसिंह स्वामी के दर्शन. आपला हा ब्रिज दिवसभर किती गर्दी आणि ट्रॅफिक मध्ये असते, सकाळी सकाळी साडेचार वाजता किती शांत आणि सुंदर होता. सकाळ साडेचार वाजता निघालेले आम्ही. राईटला टर्न मारला आणि धर्मापुरी रस्ता लागला. धर्मापुरी रस्ता एवढा डेंजर वाटू लागला, काळ कुत्रं पण नव्हतं त्या रस्त्याला, एकदम असा डेंजर होता. एकच गाडी होती आमची. फायनली ते डेंजर रस्ता संपला आणि आम्ही अहमदपूरला आलात. अहमदपूरला आल्यावर एका टपरीवर थांबलात आणि तिथं मस्तपैकी चहा पिला. एक नंबर चहा होता. मग तिथून निघालात पुढं. उदगीरच्या जवळजवळ आल्यावर सोन्या बघा काय करू लागला. कोणते चॅनल लावलं?
इति। केन्द्रीय गृहमन्त्री अमितशाहः अद्य नवदिल्ल्यां
हे संस्कृत आहे का म्हणलं?
संस्कृत संस्कृत.
व्यवसायस्य राष्ट्रियसुरक्षायाः च विषये क्षेत्रीयसम्मेलनस्य अध्यक्षतां करिष्यति।
बिदरच्या ट्रिपमध्ये खास स्पेशल म्हणजे भाऊची आणि सोन्याच्या इथं एवढ्या जास्त आठवणी येतात, कारण त्यांना त्यांचं पूर्ण कॉलेज लाईफ इथं घातली. त्यामुळं झालेले मुवमेंट आपण पुन्हा नाही जगू शकत, पण त्या आठवणींना उजाळा तर नक्की देऊ शकतो. फायनली साडेचारला निघालेले आम्ही, आत्ता पोहोचलात बिदरला. मी पहिल्यांदाच आलोय बिदरला. भाऊचा आजोळ आहे आणि सोन्या इथं कॉलेजला होता. चला आता इथं आलात नाश्ता करायला. हे यांचं फेवरेट नाश्त्याचं हॉटेल होतं इथं उडपीचं.
म्हणजे वेगळंच वाटायला म्हणलं रे. पहिले क्या थे, म्हणजे आधी वाट बघत होता कोण बिल देते आधी. आता किती खायचं का हो? त्याच्यानंतर आता आलं कॉलेज इथंच आहे,
पहिले आठवणी तुमच्या.
कॉलेज इथंच आहे.
मित्रांनो, कधी बिदरला आलात ना तर ह्या ठिकाणी डोसा खा, एकदम भारी असते, नंबर एक बनवतेत बघा. नंबर एक नाश्ता करून मग आम्ही तिथून निघालात भवानी सोन्याचा क्लासमेट विष्णू ह्याच्याकडे. Official officers residential. Karnataka म्हणजे लाल मातीचा प्रदेश आणि इथं आपल्या इकडल्या विटा भेटत नाहीत, तर इकडं एक वेगळ्याच प्रकारच्या दगडी विटा असतात हा. त्यानं बांधकाम नंबर एक होतंय. मग आम्ही विष्णूच्या रूमवर आलात.
अशी छानपैकी अशी मस्त रूम आहे. तिथं थांबला, तिथं थोडं फ्रेश वगैरे झाला. मग भवानी सोन्यानं त्याला पण सोबत घेतलं. मग आम्ही सगळेजण मिळून नरसिंह स्वामी मंदिरला निघाला. या मंदिरचं नाव नरसिंह झरणी गुफा मंदिर पण आहे. भगवान विष्णूचा हा चौथा अवतार आहे. मणिचुळा पर्वताच्या गर्भगृहात कोरलेलं हे मंदिर आहे. भारताच्या कानाकोपऱ्यातून ह्या मंदिरच्या दर्शनाला लोक येतात. इथे पार्किंगची वगैरे मस्त व्यवस्था आहे. साऊथ इंडियन स्टेट मधले सरकार जरा मंदिराकडे विशेष लक्ष देतात. मग आम्ही गाडी पार्क केली आणि गाडी पार्क करून सगळा आपला अटायर बदललं आणि निघालात दर्शनासाठी गुफेला. मी माझी शॉर्ट्स विसरलो होतो, त्यामुळं मला <laughs> लुंगीच नेसावं लागली. गाड्या पार्क झालेल्या बघून तर असं वाटलं होतं की खूप गर्दी आहे मंदिरला आणि खरंच खूप गर्दी होती आज. भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादासाठी हा नरसिंह अवतार घेतलेला होता. त्यांचे वडील हिरण्यकश्यप जे एक राक्षस होते आणि ते देवतांचे विरोधी असल्यामुळे त्यांनी देवाचं नाव घ्यायला बंदी घातलेली होती. तरी सुद्धा भक्त प्रल्हाद हे नारायण भक्त त्यांचं संरक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी हा नरसिंह अवतार घेतलेला होता. पुढे पायऱ्यांनी वर निघाला तर तिथे एक मिरवणूक चाललेली होती. मिरवणूक बघून आम्ही पुढे निघाला, पायऱ्यांनी वर निघालात. आज जे अनुभव येणार होता ते अनुभव आतापर्यंत कधीच आलेला नव्हता आणि हे खूप अविस्मरणीय असणार होता, सगळ्यात भारी असणार होता. अशा प्रकारे दर्शन मी तर कधी घेतलेलं नव्हतं, हे खूप वेगळं असणार होतं. मग आम्ही तिकीट काउंटरला आलात. भाऊ लाईनला लागला. लाईन तशी थोडीच होती कारण सकाळची वेळ असल्यामुळं. मग आम्ही तिकीट काढलं आणि तिकीट काढून रांगेसाठी थांबलात. मग आम्ही बारीला लागलात आणि बारीला लागून दर्शन घेण्यासाठी उत्सुक होतात, कारण आम्ही तीनशे मीटरच्या सुरुंगमध्ये जाणार होतात आणि ती गुफा कशी असणार होती हे काहीच माहीत नव्हतं. खूप एक्सायटेड होतात. दर्शनाच्या सुरुवातीलाच आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. जसं प्रत्येक मंदिरामध्ये आपल्याला आद्य आराध्य दैवत आहे, प्रथम दैवत आहे, तसं मग आम्ही गुफेत एंटर करायला गेलात तर समोरच आम्हाला दिव्य ज्योत दिसली बाबा नरसिंहाची आणि तिथंच बाजूला एक नरसिंह मंदिर पण होतं. तिथं आम्ही नमन केलं आणि मग तिथून पुढं बारीला लागू लागलात. ही बारी खूपच वेगळी असणार होती. लाईफमध्ये फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स येणार होता. मंदिराची आख्यायिका सांगायची झाली तर अशी आहे की झारासूर नावाचा एक राक्षस होता. तो खूप क्रूर होता आणि हिरण्यकशिपूंचा वध केल्यानंतर भगवान नरसिंहांनी इथे येऊन झारासूरचा वध केला. जेव्हा तो मरू लागला तेव्हा त्याने एक वरदान मागितलं आणि असं वरदान हे होतं की श्रीविष्णूंना तो नरसिंह अवतारात इथं स्थापन व्हा म्हणला आणि मग श्रीविष्णू इथं स्थापन झाले आणि त्यांच्या पायाच्या तिथून हा झारासूर पाणी बनून वाहू लागला. चार ते पाच फूट खोल असलेले हे पाणी कधीच आटत नाही, नित्य वाहत राहतं.
इथं दर्शनाला जाताना फक्त एकच नाव असतं, गोविंदा गोविंदा. ह्या पाण्यावर देवाची एवढी कृपा आहे की माणसाला असलेले सर्व चर्मरोग इथे बरे होतात. देवाच्या नावाचा जयघोष करत आम्ही धम्माल मस्ती केली. भावनं मग त्या पवित्र पाण्यात एक डुबकी मारली. त्याचं बघून मग मी पण एक डुबकी मारली. फायनली आमचा पाण्यातला तीनशे मीटरचा हा प्रवास संपला आणि आम्ही देवाच्या तिथं आलात. देवाच्या तिथं थोडी गर्दी होती. मग आम्ही समोर नरसिंह स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि महादेवांचं सुद्धा दर्शन घेतलं. डोळे भरून देवाला बघितलं. खूप लांबून आला होता, एकदम निवांत असं दर्शन घेतलं आणि मग वापस निघाला त्याच रस्त्यानं. नरसिंह झरणी गुफा मंदिरात भगवान नरसिंहांचं स्वयंभू असं दर्शन आम्ही घेतलं. मग गुफेच्या बाहेर आल्यावर तिथं नरसिंह महाराजांच्या प्रतिकृतीचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर आलात.
आम्ही आता दर्शन करून बाहेर निघालेलो आहोत. फारच थंडी वाजत आहे. का
मग तिथून बाहेर आल्यानंतर तिथल्या स्नान कुंडामध्ये आम्ही स्नान केलं. मग स्नान झाल्यावर लागल्या होत्या भुका. मग आला तिथं प्रसाद वाटप चालू होतं, तिथं आलात. सगळ्यांना दोन दोन द्रोण दिले आणि मला एकच द्रोण दिलं. शिऱ्याला द्रोणच दिलं नाही. मग खिचडीवरच घेतला शिरा आणि निघालात कारकड. कार पशी आलात आणि सर्वांना मिळून मनसोक्त असा नरसिंह स्वामी महाराजांचा प्रसाद खाल्ला आणि मग कपडे चेंज वगैरे केले आणि रेडी झाला. रेडी होऊन मग अजून एकदा आम्ही वर गेलात. वर जाऊन आम्ही अजून एकदा फोटो काढला. त्यानंतर भाऊनी सानूसाठी एक खेळणं घेतलं. खूप छान असं मनाला प्रसन्न करणारं असं आमचं दर्शन झालं आणि मग आम्ही तिथून गुरु नानक झिरा ह्या गुरुद्वाऱ्याला निघालात.
लय फेमस आहे हे रुमाल आहेत ना तुमच्याकडे? तिथं असतात की.
पंधराशे दहा ते पंधराशे चौदा मध्ये जेव्हा गुरु नानक नांदेडवरून दक्षिण भारतात आले तेव्हा त्यांनी हा गुरुद्वारा बांधला आणि मग एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला हा गुरुद्वारा विस्तृत झाला, मोठा बनवण्यात आला. गुरु नानकांनी हा जो गुरुद्वारा आहे तो झऱ्याच्या शेजारी बनवला, त्यामुळे ह्या ह्या गुरुद्वाऱ्याचं नाव गुरु नानक झिरा असं सुद्धा पडलं. मग सोन्याच्या आयफोन फिफ्टीन प्रोचा थोडासा फायदा उचलावा म्हणून मग त्याच्यात सिनेमॅटिक व्हिडिओ काढला मी एक. मग आम्ही दर्शनासाठी निघाला तेव्हा आमच्याजवळ दस्ती नव्हती. मग तिथल्या त्या सरदारजींना आम्हाला दस्त्या दिल्या. मग आम्ही दस्त्या बांधल्या आणि मग मध्ये निघाला. इथली स्वच्छता आणि इथलं मॅनेजमेंट खूपच छान होतं. एकदम मस्त असं सगळं काही इथं व्यवस्थापन होतं.
दर्शन घेऊन बाहेर आलात, मध्ये फोटो काय काढू दिला नाही. मग तिथल्या एका मॅपवर बघितलं की गुरु नानकांना कुठं कुठं प्रवास केलेला होता अख्ख्या जगभरात. ते बघून मग आम्ही थोडंसं थांबलात, तिथं बसलात आणि मग वापस निघालात. भाऊ आणि सोन्यामुळे सक्सेस झालेली बीदर ट्रीप कायम लक्षात राहील. ही आमची बीदर ट्रीप ही आमची ह्या वर्षीची दोन हजार पंचवीसची तिसरी ट्रीप होती. तर मग तिथून आम्ही भाऊच्या आणि सोन्याच्या कॉलेजला आलात, जिथं त्यांना डिग्री कंप्लीट केलेली होती. तिथं थांबून त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन मग आम्ही परत परळीच्या दिशेने निघालात. एकदम नंबर एक अशी आमची ट्रिप झाली. तर असा होता हा आमचा बिदरचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.